तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
solapur जिल्ह्यातील या तेवीस साखर कारखान्यांना नोटिसा. साखर कारखान्यांकडून ऊस उत्पादकांचे पैसे दिले जात नसल्याने जिल्ह्यातील तेवीस साखर कारखान्यांना solapur प्रादेशिक सहसंचालकांनी नोटीस बजावली आहे. आठ दिवसात ऊस उत्पादकांचे पैसे द्या, अन्यथा आरआरसीची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, असे नोटिसांमध्ये म्हटले आहे. साखर हंगाम सुरू होऊन दोन महिन्यांचा कालावधी पूर्ण होत आला आहे. साखर कारखानदारांनी साखर कारखाने सुरू करण्याची घाई केली. ऊसाचे पैसे देण्यासाठी मात्र आता हात आखडता घेतला जात आहे. ही बाब रयत क्रांती संघटनेच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी ही बाब मनावर घेतली आहे. ऊस नियंत्रण ऊस दर नियंत्रण मंडळाचे सदस्य सुहास पाटील व रयत क्रांती संघटनेचे दीपक भोसले व इतर पदाधिकाऱ्यांनी साखर सहसंचालकांना पत्र देताच प्रादेशिक साखर कार्यालयाने ऊस उत्पादकांचे पैसे थकवणाऱ्या जिल्ह्यातील तेवीस साखर कारखान्यांना नोटीस बजावली आहे. आपण केंद्र सरकारच्या एफ आर पी कायद्यानुसार चौदा दिवसाच्या आत ऊस उत्पादकांचे पैसे दिले नाहीत. आठ दिवसात ऊस उत्पादकांचे पैसे द्या, अन्यथा आपल्यावर आरआरसीची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल, असे नोटीसमध्ये म्हटले आहे. आरआरसीची कारवाई करण्याचे अधिकार साखर आयुक्तांना आहेत. ऊस दर नियंत्रण मंडळाचे सदस्य सुहास पाटील, रयत क्रांती संघटनेचे शेतकरी संघटनेचे दीपक भोसले व पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलाचा विषय ऐरणीवर घेतल्याने किमान साखर कारखान्यांना नोटिसा दिल्या असल्या तरी साखर कारखान्यांनी मात्र शेतकऱ्यांना पैसे देण्याबाबत गंभीर घेतलेले दिसत नाही. जिल्ह्यातील एकतीस साखर कारखान्यांची धुराडी पेटली असली तरी ऊस उत्पादकांचे पैसे देण्याची साखर कारखानदारांची मानसिकता तरी दिसत नाही. साखर हंगाम सुरू होऊन पन्नास दिवसाचा कालावधी लोटला तरी शेतकऱ्यांचे पैसे देण्याची तयारी कारखानदारांची दिसत नाही. सिद्धेश्वर सहकारी कारखाना, संत दामाजी कारखाना, संत कुर्मादास कारखाना, लोकनेते बाबुराव अण्णा पाटील कारखाना, सासवड माळीनगर कारखाना, लोकमंगल बीबी दारफळ, लोकमंगल भंडारकवठे, विठ्ठल कॉर्पोरेशन म्हैसगाव, सिद्धनाथ तिरे कारखाना, जकराया कारखाना, Indreshwar sugar, Bhairavnath sugar Lavangi, utopian sugar Mangalvedha, Bhairavnath sugar Alegaon, Babanrao Shinde Turkpimpri कारखाना, Jaihind sugar Achegaon, Ashti sugar Mohol, Sahakar Shiromani Vasantrao Kale Wadikuruli, Dharashiv sugar Sangola Sahakari, Awtade sugar Mangalvedha, Yedeshwari sugar Barshi, Vitthal सहकारी कारखाना गुरसाळे यांच्यासह आदी तेवीस साखर कारखान्यांना या नोटिसी बजावल्या आहेत.
पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंतचे solapur जिल्ह्यातील तेवीस व धाराशिव जिल्ह्यातील नऊ साखर कारखान्यांकडे चारशे बहात्तर कोटी एकोणचाळीस लाख रुपये एफ आर पीचे पैसे थकले आहेत. त्यानंतरच्या गाळपाच्या पंधरा दिवसाची एफ आर पी देण्याची मुदतही संपली आहे. त्यामुळे साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांच्या ऊसाचे पैसे द्यावेत, अशा प्रकारची नोटीस प्रकाश आष्टेकर, solapur प्रादेशिक सहसंचालक यांच्याकडून देण्यात आली आहे.